तक्षशिला कनिष्ठ महाविद्यालयात आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन. उल्हासनगर 4 सुभाष टेकडी येथील तक्षशिला महाविद्यालयात महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागांतर्गत आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन महाराष्ट्रातील 1000 केंद्रांसह ऑनलाईन पद्धतीने भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वर्धा येथून एकाच वेळी करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे आयोजित करण्यात आले. महाराष्ट्रातील 1000 व ठाणे जिल्ह्यातील 58 केंद्राचे एकाच वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजित पवार यांच्यासह केंद्र व राज्यातील मंत्रीगण व ऑनलाईन हजारो शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. संस्थेमार्फत कौशल्य विकास योजनेअंतर्गत अत्यल्प दरात नर्सिंग कोर्सेससह कपिंग व डायटिशियनचे कोर्स मोफत देण्यात येणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले व प्रवेशासाठी उपस्थित विद्यार्थी व पालकांना आवाहन करण्यात आले.
महामहिंद इंटरनॅशनल धम्मोबी सोसायटीच्या अंतर्गत तक्षशिला विद्यालय आणि junior college arts commerce science यांनी आज ह्या शुभदिनी आमच्या कॉलेजमध्ये प्राथमिक नर्सिंग कोर्स सुरू केलेला आहे आणि त्यासोबतच कप क्युबिंग ही एक प्रणाली आहे आणि चिकित्सा आहे आणि या अंतर्गत एक प्रशिक्षण त्यांनी सुरू केलेले आहे. आणि त्यासोबतच महिलांसाठी रोजगार मिळावा, युवक युवतींनी स्वावलंबी बनावं आणि स्वावलंबी बनून सुंदरसं आयुष्य जगावं. प्रत्येक महिलेला सुंदर दिसण्याचा अधिकार आहे आणि आपलं कुटुंब जगवण्याचा अधिकार आहे. महिलेचं स्वास्थ्य जर चांगलं असेल तर ती आपल्या कुटुंबालाही सांभाळू शकेल आणि म्हणून आमच्या या पदाधिकाऱ्यांनी विचार केला की डायटिशियन हा कोर्स आपण आपल्या कॉलेजमध्ये का सुरू करू नये, म्हणून आम्ही या महिलांना सुद्धा ही खूप छानशी संधी दिलेली आहे. डायटिशियनचा कोर्स आम्ही या नर्सिंगचा कोर्स जो आहे त्या कोर्सच्या अंतर्गत जोडूनच तो सुद्धा कोर्स आम्ही दिलेला आहे. म्हणजे कपिंगचा एक कोर्स आहे आणि डायटिशियनचा एक कोर्स आहे, असे दोन कोर्स आम्ही नर्सिंग सोबत दिलेले आहेत. सर्व युवक आणि युवतींना आम्ही आव्हान करतो की आमच्या तक्षशिला विद्यालयामध्ये तुम्ही प्रवेश घ्या आणि लवकरच आमचं हे कॉलेज सुरू होणार आहे. सर्वांना शुभेच्छा.
प्रतिनिधी Krishna Mahale, Maharashtra crime spot news, Ulhasnagar.